पंढरपूर तालुक्यातील जागृत देवस्थान असणारे खर्डी येथील श्री सद्गुरू सीताराम महाराज मंदिरात गुरुवार व अमावस्येला हजारोंच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. या भाविकांना नारळ, हार, पेढा विक्रेत्यांकडून नाहक त्रासाला सामोरे जावे लागत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नारळ विक्रेत्यांकडून मोठमोठ्या छत्र्या उभ्या केल्या असल्यामुळे भाविकांना मंदिरात प्रवेश करण्यास अडचण निर्माण झाली आहे. पंढरपूर सांगोला या राष्ट्रीय महामार्गावर खर्डी हे गाव असून या मार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असते. मंदिरासमोर रोडवर बसलेल्या नारळ विक्रेत्यामुळे वाहनांच्या एक किलोमीटरपेक्षा जास्त रांगा लागल्याचे दिसत आहे. रोडवर होणाऱ्या गर्दीमुळे भाविकांचा बळी जाण्याची दाट शक्यता असल्याने मंदिर समिती व ग्रामपंचायत ग्रामसेवक कुलकर्णी यांनी पोलीस प्रशासनाला तात्काळ निवेदन देऊन कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. कारवाईचे पत्र मिळताच पोलीस ॲक्शन मूडवर आले, परंतु नारळ विक्रेत्यांकडून पोलिसांना अरेरावीची भाषा सुरू असून याकडे पोलीस निरीक्षकांनी गांभीर्याने पाहण्याची गरज आहे व यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी असे भाविकांमधून बोलले जात आहे.
आपल्या खर्डी गावामध्ये दर गुरुवार आमोशाला मोठी यात्रा भरते. या यात्रेमध्ये जास्त यात्रेकरू भाविक या ठिकाणी जमा होते. पण मंदिराच्या समोर असणाऱ्या मुख्य रोडवर, हायवेवर या नारळ, पेढे आणि हार विक्रेते हे अना अनावश्यक गर्दी करून किंवा स्व स्वतःच्या ह्याच्यामध्ये गर्दी करून निम्या रस्त्यापर्यंत पाल वगैरे मारून त्यांचा व्यवसाय करतात. यांच्यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही. यांना विचार तर हे सांगतात ग्रामपंचायतीने सांगितलं, ते ग्रा मंदिर समितीला विचार तर ते म्हणतात आम्ही यांना नाही सांगितलं. म्हणजे कुठल्या प्रकारचं यांना न विचारता यांच्या स्व मनानंच हे इथे या ठिकाणी येऊन अनधिकृतपणे स्टॉल लावून ही सगळी विक्री करतायत. तर हा रस्ता वाहतुकीचा आहे, सांगोला पंढरपूर रोड आहे, महामार्ग आहे. तर या रस्त्याची हद्द सोडून त्यांनी आतल्या बाजूला त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे बसावं, रस्त्यावर प्रचंड गर्दी करू नये. या गर्दीमुळे एखाद्या वेळेस अना काय अनावश्यक प्रकार घडला तर यात्रेकरूंना त्रास होण्याची शक्यता आहे, गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे म्हणजे रस्त्यावर बसणाऱ्या लोकांचं अतिक्रमण काढावं याबाबत आज आपण पोलीस निरीक्षक पंढरपूर तालुका यांना पण निवेदन दिलं आहे, फोन पण केलेला आहे या संदर्भात.